महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पेठ आडगावमध्ये श्रमदानातून वनराई बंधाऱ्याची उभारणी, ग्रामपंचायत व ग्रामस्थांचा सामूहिक उपक्रम. पेठ तालुक्यातील आडगाव येथील गायमुख मोहड परिसरात मुख्यमंत्री पंचायत राज व जिल्हा परिषद अंतर्गत आडगाव ग्रामपंचायत यांच्या पुढाकारातून आज मोठ्या उत्साहात श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्याचे काम पार पडले. जलसंधारण आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे अधिक प्रभावी ठरला. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ रेखाताई गावित, ग्रामसेवक चंद्रकांत मारुती गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते नेताजी भाऊ गावित यांनी बंधाऱ्याचे महत्त्व सांगत ग्रामविकासासाठी सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांची गरज व्यक्त केली. कार्यक्रमाला गायधोंड येथील पोलीस पाटील विठ्ठल खुरकुटे, सदस्य देविदास जाधव, तुकाराम भोये, योगीराज भांगरे, संतोष पवार, चेतन खुरकुटे, हिरामण खुरकुटे, चेतन धुडे, अनिल पोटिंदे, रवींद्र गोंड, गिरीधर भांगरे, रामनाथ लांघे, बाळू सपाटे, संतोष सापटे, मधुकर घेगड तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या सामूहिक श्रमदानातून बांधलेला हा वनराई बंधारा पाण्याची पातळी वाढविण्यास, शेतीला आधार मिळवून देण्यास आणि पर्यावरण संवर्धनास मोठी मदत करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव बोरसे, हर्सुल पेठ.
मी नेताजी गावित, सामाजिक कार्यकर्ते, आडगाव. आज आडगाव ग्रामपंचायत इथे मुख्यमंत्री पंचायत राज यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत आडगाव इथे श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला. या वन वन बंधाऱ्यामुळे परिसरातील असलेले पशु पक्षी प्राणी यांना पिण्याची पाण्याची सोय होणार आहे. तसेच थोड्या प्रमाणात का होईना पण शेतीसाठी पण हे पाण्याचा उपयोग होऊ शकतो. ह्याचप्रमाणे ठिकठिकाणी श्रमदानातून वनराई बंधारे बांधण्यात आल्यास पशुपक्ष्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न थोड्या का प्रमाणात पण हा मिटणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.